गेवराई येथे लक्ष्मण हाके यांच्या पुतळ्याला दंडुक्याने मारहाण, पायाखाली तुडवलं, जाळून टाकलं. गेवराई व माजलगावच्या आमदाराला टार्गेट करणाऱ्या हाकेचा पुतळा जाळला. धनगर समाजाचे नेते गजानन काळे यांनी लक्ष्मण हाकेला झपाझपा झापलं. बेताल वक्तव्य करणाऱ्या हाकेचा केला निषेध.
त्याला बोलणाऱ्या हाकेचं करायचं काय? हाकेचं करायचं काय? विजयसिंह पंडित तुम आगे बढो. अरे दांडुक्याची भाषा करणाऱ्या हाकेचं करायचं काय? विजयसिंह पंडित तुम आगे बढो.
पाठीमागे या, थोडं पाठीमागे या.
अरे हाकेचं करायचं काय? आमच्या मराठा आमदार विजयसिंह पंडित यांना बोलणाऱ्या हाकेचं करायचं काय? हाकेचं करायचं काय? एक मराठा, एक मराठा, विजयसिंह पंडित तुम आगे बढ़ो. विजय राजा तुम आगे बढ़ो.
भागो पत्रे अरे आत्ताच या ठिकाणी हाके यांना जी जी भाषा केली आहे त्या भाषेत उत्तर गेवराई तालुक्याच्या कार्यकर्त्यांनी दिलं, काय सांगाल याबाबत?
शंभर टक्के नमस्कार, मी गजानन काळे बोलतोय. शंभर टक्के मराठा समाज येणार नाही, तो उभी समाज येईल. कारण काय माहिती काय, आज गेवराई तालुक्यामध्ये जे आज शिवक्षेत्र परिवार असेल, विजय पंडित साहेब असतील, अमरसिंह पंडित साहेब असतील, आज आमच्या ओबीसीला न्याय द्यायचं काम हे सगळे करतात. आज हाके दांडेची भाषा करतोय, त्याला म्हणा तू गेवरात ये बरं का, तुम्हाला मराठा समाजाची गरज नाही बरं का, त्याला मी ओबीसी समर्थ आहे. हाके हा माझा जवळचा कार्यकर्ता आहे, मी सोबत त्याच्या राहिलोय बरं का. आम्हाला काहीच नाही, म्हणजे आम्हाला हाके साहेबासोबत आम्ही होतो, राहिलोच पण आहे. आज ते काय भाषा करताय, आमच्या नेत्या विरोधामध्ये करताय, आम्हाला ते घेणं देणं नाही. त्यांना म्हणा तुम्ही कुठं या, दांडेची भाषा बीडमध्ये गेवरामध्ये करा, बीडमध्ये करता गेवरा देऊन करा म्हणा. वाटलं आता टाइम सांगा, वेळ सांगा म्हणा, तिथे येऊन आम्ही करू.
काय सांगाल, हाके हाके आणि मराठा समाजात वाद आहे?
काहीच नाही साहेब, आमचा वेगळा प्रकार आहे. आमचा कोणता आहे, एसटीचा, धनगर समाजाचा. हाके साहेबांनी आमचं असं मत आहे, अरे एसटी मध्ये जा ना आम्हाला, ओबीसी ते मराठी तिकडे चुलीत गेले, आम्हाला काय मराठीत काय घेणं ना, एसटी मध्ये चला ना, आपण एसटी मध्ये जाऊ ना, एसटी मध्ये लढलं पाहिजे, आपण गेलो पाहिजे, असं माझं मत आहे. हाके साहेब गुन्हेगारण धनगर समाज आणि मराठा समाज ओबीसी समाज वाद लावायचे काम करतायत, असं माझं मत आहे.
काय सांगाल ओबीसीच्या संदर्भामध्ये? अशा ओबीसीच्या संदर्भामध्येच असं भाष्य केलं जातं, मराठा ओबीसी वाद लावण्याचा यांचा प्रयत्न आहे का?
थोडं थोडं थांबा.
काय सांगाल तुम्ही धनगर समाजाचे नेते म्हणून?
आज अशी बात नाही, ऐकून घ्या. आज गेवराई तालुक्यात जर आपण आपण विचार जर पाहिला असेल तर ओपन मधून एक वंजारी समाजाचा, सॉरी लंबा समाजाचा माणूस बाबुराव असेल, त्यांना सभापती करण्याचं काम केले भाईसाहेबांनी केले. तसंच फुलचंद बोरकर असतील का आपले जालंधर पिसाळ असतील, या सगळ्या लोकांना ओबीसी लोकांना बोट जे बांधण्याचं काम केलं असेल, जितकी जितकी संख्या उतनी उतनी भागीदारी असं भाईसाहेबांनी केलेलं आहे. म्हणून आज आम्ही जे हाके साहेबांच्या विरोधात चाललो होतो का, आम्हाला घेणं देणं नाही. हाके साहेबांनी त्यांचं राजकारण देशामध्ये करावं, राज्यामध्ये करावं, कुठे जरी करावं, पण विनाकारण आमच्या गेवरामध्ये येऊन आमच्या नेत्याला टार्गेट करू नये. जर केले जर आमचा ओबीसी समाज सुद्धा मराठा समाज सोडा, ते आता गंगाधर मुखाई जर बोलले असतील, पण त्यांना आम्ही तो ताकद दाखवून देऊ. पण आमचा ओबीसी समाज, तेवढी आमची त्यांना विनंती आहे.
ते मराठा समाजाला विरोध करतात, मात्र प्रत्यक्ष तालुक्यावाईज आमदारांना टार्गेट करतायत. त्यांनी असं म्हटलंय की मी दंडुके मारील आणि ह्या ह्या आमदार लोकांनी, प्रकाश सोळंके असतील, विजयसिंह पंडित असतील, मराठा समाजाला त्यांनी मदत केली असा आरोप करतात. तर मराठा समाजाचे सेवक म्हणून काय सांगाल?
नाही नाही मराठा समाजाला विरोध करतोय हाके, हाकेला विरोध करायचा अधिकारच नाही. आणि तो लोक गेवराई बीड जिल्ह्यातील लोकप्रतिनिधीच्या विरोधात बोलला, तो गेवराई विधानसभाच्या आमदार साहेबाच्या विरोधात बोलला. तर तो या ठिकाणी येऊन विधानसभेच्या टायमाला त्यांनी वंचितच्या उमेदवाराचा प्रचार केला, त्यांनी प्रियंका खेडकरच्या विरोधात प्रचार केला, या आमदाराच्या विरोधात त्यांनी प्रचार केलेला आहे. त्यांना त्यांच्या विरोधात बोलण्याचा अधिकार नाही. आणि त्यांनी सांगितलं धनगर समाजाचा, धनगर समाज ओबीसीच्या याच्या हक्काचा बोलतोय. तुम्ही इथं एक वेळेस का कॅमेरा फिरवा, आता तुम्ही गजानन दिदी हे केलं, ते त्यांच्या सोबत होते, पण तरी सुद्धा ते त्यांच्या विरोधात आहे. हा भुते हा धोबी समाजाचा आहे, हाही ओबीसी प्रवर्गातून येतो. हा आमचा विशाल थोरात हा मातंग समाजातून येतो. इथं तुम्हाला दिसणार आहे प्रत्येक वेगवेगळ्या समाजातून आहे. गावगाड्यात अठरा पगड जातीचा मराठा समाजाचा कुठला फरक नाही. हा हाके हा कोणाची तरी सुपारी घेऊन हा वाजवायसाठी आलेला आहे. हा लोकसभेला माढा विधानसभा लोकसभा विधानसभा मतदारसंघातून उभा होता, विधानसभेलाही तो उभा होता, त्याला दोन चारशे मताचा हे हा सुपारी घेऊन वाजणार आहे. आणि हा म्हणतो दांडके घेऊन. अरे ओबीसी समाज हा आमचा इथला आहे, आमचा गावगाड्यात आमचा संबंध चांगला आहे. तू काय इथल्या ओबीसी समाजाला दांडके काढायचं सांगतो? तू ज्यावेळेस इथला मराठा समाज जागरूक होईल त्यावेळेस मराठा समाजाच्या कुठल्याही लोकप्रतिनिधीच्या केसालाही धक्का लागला तर हा मराठा समाज त्यासाठी खंबीर आहे. आज हाके ज्या जातीतून येतो तो धनगर समाज एसटीच्या आरक्षणासाठी त्या प्रवर्गात जाण्यासाठी लढतोय, त्यांचे आंदोलन आहे. ते धनगर समाज समाज बांधव हे करतायत. आम्ही स्वतः मनोजदादाही आम्ही चोंडीला जाऊन धनगर समाजाला एसटीच्या आरक्षणाला पाठिंबा दिलेला आहे. ही मराठ्याची जात आहे. ओबीसी
काय सांगाल, परळी मतदारसंघावर आक्षेप घेतला नाही, मात्र गेवराई आणि माजलगाववर घेतला, याचा
अहो अहो परळीच्या त्या धनंजय मुंडेचंच कुत्र आहे आणि त्या पंकजाचं कुत्र आहे. लोकसभेला आम्ही तिचा पराभव केला, ती कुठल्या जात प्रवर्गातून येते म्हणून नव्हे. आम्ही तिच्या बापाला दोन वेळेस इथून निवडून दिला, तिच्या बहिणीलाही दोन वेळेस निवडून दिला, मराठा उमेदवाराचा पराभव करून निवडून दिला. आणि यावेळेस तिचा आम्ही पराभव केला तो आंतरवालीत आमच्या आया बहिणीचं रक्त सांडलं होतं, गोळीबार झालता, अश्रुधुळाच्या नळकांड्या फोडल्या होत्या. आम्हाला राग सत्तेतल्या पक्षाचा होता म्हणून आम्ही बत्तीस खासदार त्यांचे पाडलेत. ते कुठल्या जात प्रवर्गातून नाही. मराठा समाज कधी जातीवादी नाही, जातीवादी राहणार नाही. आजही आम्ही आम गावगाड्यात सर्व अठरा समाज अठरा पगड जातीचे बांधव आम्ही एकत्र राहतो. तो म्हणतो ना की तुम्हाला ओबीसीच्या दारात जायचा, अरे ओबीसीला जर का सत्ता केंद्रात जायचा असेल तर त्याचा रस्ता मराठ्याच्या दारातून जातो. मराठा सांगेल तो सत्तेत बसेल. पन्नास पंचावन्न टक्के राज्यात आमची संख्या आहे. आजही अठरा पगड जातीच्या बांधवाचे आमचे चांगले संबंध आहेत. गजानन तुझ्या सहकारी होता, पण तुझ्या या बेताल वक्तव्यानं आणि सुपारी बाजपणामुळं आज तुझे बांधव तुझ्यापासून दूर जात आहेत. तू या आमदाराबद्दल बोलतो, या आमदारांना धनगर समाजाचा फुलचंद जिल्हा परिषदचा मेंबर केला. या आमदारांना गेवराई शहरात राहणारा जालिंदर पिसाळ शिरसदेवीमधून जिल्हा परिषदचा मेंबर केला. या या आमदारांना वेगवेगळे इतर समाजाचे लोक वेगवेगळ्या पदावर बसवले. जातीवाद करणारा मराठा समाज नव्हे, तो छत्रपती शिवाजी महाराजाच्या रक्तामासातला मराठा समाज आहे. आणि त्यांचे वडील आमदाराचे छत्र शिवाजीराव पंडित आणि ते शिवछत्र परिवार म्हणून वावरत आहे तालुक्यात, जिल्ह्यात. त्यांनी कधी जातीवाद केला नाही. राजकीय विरोध असतील कोणाचे कुठले, माझ्याकडे जेही मराठा समाजावर वाकड्या नजरेने बघेल त्याच्यासाठी छातीचा कोट करून आम्ही उभा राहणार आहोत. तालुक्यातले मराठे असेल, जिल्ह्यातले मराठे असतील, राजकारणात आमचा संबंध नाही. आम्ही फक्त समाजाचं काम करतो. पण ज्यावेळेस जातीच्या माणसावर कोणी जर का दांड्याची भाषा करत असेल तर त्याच्यासाठी काही आणि कुठलेही परिणाम भोगायला आणि काही करायला तयार आहेत. आम्ही एकोणतीस तारखेला मुंबईला मनोजदादाच्या नेतृत्वाखाली जातोय. मनोजदादा एकोणतीस ऑगस्टला मुंबईला आझाद मैदानावर आंदोलन करणार आहेत. सत्तावीसला आम्ही इथून निघतो. दहा वेळेस ह्यो बाप काढतो मराठ्याचा. याला म्हणा आता तू बाप नाही, तू गेवराईच्या परिसरात, जिल्ह्याच्या परिसरात ये. आम्हाला म्हणणं होतं संविधानाच्या लोकशाहीच्या राज्यात संविधानाला अनुसरून ज्याला त्याला आंदोलन करण्याचा अधिकार आहे. पण जर कोणी आमच्या लोकप्रतिनिधी समाजाच्या व्यक्तीबद्दल जर आक्षेप बोलत असेल तर आम्हालाही मुद्द्याचा विषय सोडून मुद्द्यावर यावं लागेल. चांगलं बेताल उगते आम्हालाही करता येतं. जय शिवराय, धन्यवाद.